माजलगाव धरणाची सायंकाळची अपडेट समोर आलेली आहे. माजलगाव धरण सायंकाळपर्यंत किती टक्के भरलेलं आहे, सायंकाळी धरणामध्ये पाण्याची आवक किती होती, तेच आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर जाणून घेऊ. तर नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचे गावगाडा ह्या लोकप्रिय चॅनलवर स्वागत आहे. माजलगाव धरणाची कालची सायंकाळची अपडेट समोर येत आहे. माजलगाव धरणामध्ये पाण्याची आवक किती होती, तर माजलगाव धरणामध्ये रात्रीची पाण्याची आवक ही 2146 क्युसेस इतकी नोंदवण्यात आलेली होती. ही 24 तासाची आवक होती, सायंकाळची जी आवक आहे ती. आणि माजलगाव धरण हे काल सायंकाळी जवळपास 39.02% इतके भरल्याची देखील नोंद झालेली आहे. आणि आता माजलगाव धरणामध्ये जिवंत पाणीसाठा हा दलघमीमध्ये 123.00 इतका नोंदवण्यात आलेला आहे. आणि माजलगाव धरणामध्ये जी पाण्याची आवक आहे ती जायकवाडीच्या उजव्या कालव्यातून चालूच आहे. ह्याचबरोबर बिंदुसरा धरणातून देखील पाण्याची आवक काहीशा प्रमाणामध्ये चालू आहे. त्यामुळे आता धरण भरत असल्यामुळे वेळ लागत आहे. आणि माजलगाव धरण परिसरामध्ये जो पाऊस पडत होता तो पाऊस बंद पडल्यामुळे पावसाची नोंद देखील 0.551 मिलीमीटर इतकी नोंदवण्यात आलेली आहे. माजलगाव धरणाविषयीची अशीच जर तुम्हाला अपडेट वेळोवेळी जाणून घ्यायची असेल तर तुम्ही आमच्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.